Saubhaagyashekhara वाहिनीच्या सर्व दर्शकांना चंद्रशेखर खांडाळेकरकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी या ओळींचा उगम ज्या दिवसाशी संबंधित आहे अशा त्या दिवाळीच्या पाडव्याची आता आपण माहिती करून घेणार आहोत. दिवाळीचा पाडवा म्हणजेच बलिप्रतिपदा, कार्तिक शुक्ल प्रतिपदा. याला बलिप्रतिपदा यासाठी म्हणतात कारण दैत्यराज बली याबरोबर या पाडव्याचा संबंध आहे. बळी हा दैत्यांचा राजा जरी असला तरी तो अत्यंत सदाचारी होता, शूर होता आणि त्यांनी अनेक यज्ञ केले. देवांना असं वाटलं की आता काही आपल्याला स्वर्गाचं राज्य परत मिळत नाही, म्हणून त्यांनी विष्णूला गळ घातली. विष्णूने वामनअवतार घेतला आणि कपटाने बळीचं सर्व साम्राज्य देवांना मिळवून दिलं. परंतु बळीचा सदाचार आणि त्याची सत्यप्रियता आणि त्याची त्यागबुद्धी बघून विष्णू इतका प्रसन्न झाला की बळीला पाताळाचं राज्य त्यांनी देऊ केलं. आपल्याला ही प्रसिद्ध आरती माहितीच आहे. पाचवे अवतारी बळीच्या दारी तिष्ठसी, याचा अर्थ काय? बळीराजाच्या पाताळाच्या राज्यावर, राज्याच्या बाहेर स्वतः पहारेकरी म्हणून विष्णू उभा राहिला. असा हा बळीराजा, त्याने विष्णूकडे एक वरदान मागितलं की वर्षातून एकदा मला माझ्या प्रजेला बघता यावं, कारण बळी हा सप्तचिरंजीवांपैकी एक आहे आणि बलिप्रतिपदेच्या दिवशी तो स्वतःचं राज्य बघण्यासाठी येतो. त्यामुळे हा बलिप्रतिपदेचा दिवस आपल्याला अत्यंत आनंद आणि उत्साहामध्ये व्यतीत करायचा आहे. या दिवशी अभ्यंग स्नान, ज्येष्ठांचे आशीर्वाद घेणे, बळीराजाचं पूजन करणं, देवळात जाणं, दानधर्म करणं आणि संध्याकाळी सुवासिनी स्त्रीने आपल्या पतीला ओवाळणं, त्याचप्रमाणे पहिला दिवाळ सण साजरा करणं, अशा प्रकारचे विधी केले जातात. आणि या दिवशी विशेषतः पशुधनाची पूजा सुद्धा केली जाते. गायींना बैलांना आंघोळ घालून त्यांना शृंगारलं जातं, पुष्पमाला वगैरे अर्पण केली जाते आणि गाईचं दूध काढलं जात नाही, बैलावर भार घातला जात नाही आणि त्यांना औक्षण केलं जातं. म्हणून दिनदिनदिवाळी गाई म्हशी ओवाळी असं हे गाणं प्रचलित झालेलं आहे.